नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते दिलीप बापू देशमुख मेहकर तालुक्यातील पांगरखेड येथे मार्गदर्शन करताना म्हणाले की, ज्यांनी विरोधात कामं केली, रायमुलकर साहेब यांचा पराभव करण्यासाठी जे कारणीभूत ठरले ते सध्या पश्चाताप करीत आहेत. मात्र जे झाले ते विसरून जा, मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. तुमच्याजवळ खासदार आमदार आहेत, आपली सत्ता आहे, त्यामुळे कोणाचेही काम अडणार नाही. सर्वांची कामे होतील, विकास कामे सुद्धा मागीलपेक्षा 10 पटीने जास्त होतील. ज्यांनी सिद्धार्थ खरात यांना मतदान केलं त्यांना विचारा की तो एखादं तरी विकास काम आणू शकतो का? पोलीस स्टेशनचे, महसूलचे व इतर कामे तो करू शकतो का? ही गोष्ट शक्य नाही. आपल्याजवळ सर्व यंत्रणा आहे, सत्ता आपली आहे. आपल्याला सुद्धा 1 लाख लोकांनी मतदान केलेलं आहे, त्यामुळे कोणालाही खाली पाहण्याची पाळी येणार नाही. आम्ही अहोरात्र तुमच्या सेवेमध्ये आहोत, असे दिलीप बापू देशमुख यांनी सांगितलं. तालुक्यातील पांगरखेड येथील 20 लाख रुपये खर्चाच्या ग्रामपंचायत भवनाच्या बांधकामाचे भूमिपूजन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते झाले. गजानन महाराज मंदिर परिसरात 7 लाख रुपये खर्चाचे पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला. यावेळी ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजेंद्र पळसकर, दिलीपराव देशमुख प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गजानन क्षीरसागर, प्रल्हादराव शिंगणे, नागेश राजबिंडे, विश्वनाथ काटेकर, लक्ष्मण गायकवाड, गोपाल ठाकरे, सतीश सुर्वे, सरपंच सुधाकर धंदेरे, उपसरपंच नंदकिशोर सुर्वे यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. दिलीपराव देशमुख, राजेंद्र पळसकर यांची भाषणे झाली. शाखा प्रमुख वामनराव जसोद, विश्वनाथ पाखरे, सुधाकर काटेकर, दशरथ सुर्वे, सीमाताई मांजरे, संतोष शिरभाये, दलित शिंगणे, नारायण सुर्वे, श्याम सुर्वे, गणेश नालिंदे, सुभाष नालिंदे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल पाखरे यांनी केलं. सामाजिक वनीकरण विभाग व ग्रामपंचायत पांगरखेडा यांच्या संयुक्त प्रयत्नातून 64 प्रकारच्या वृक्षांची 4 एकर परिसरात लागवड केलेल्या आनंदघन प्रकल्पाची पाहणी संजय रायमुलकर यांनी केली. वनीकरण अधिकारी कैलास सरकटे व गावकरी यावेळेस उपस्थित होते.
तुम्ही कधी आले मग?
मी बस 10 मिनिटात तिथं स्टँडवर उतरलो. याचा फोन तर लागे ना.
नाही, इथून.
हॉटेल आहे की नाही, त्याच्या पाठीमागच घर आहे. बस म्हणजे खामगाव रोडला.
या. हो, शिंदे मामा. या इथं. आत या. या. सर्व गाववासियासाठी आणि आपले लाडके माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब तसेच राजू मामा, दिलीप बापू देशमुख या सर्वांना आपल्या ग्राम संसदच्या वतीनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज या ठिकाणी आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभलेले आपले माजी आमदार तसेच लोकांच्या मनातील आमदार आणि पंचायत राजचे माजी अध्यक्ष
कुठे आहे?
डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सभापती राजूमामा पळसकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच माजी विरोधी पक्षनेते जिल्हा परिषद दिलीप बापू देशमुख यांचंही आगमन झालेलं आहे. तसेच इतरही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी ग्राम संसदच्या वतीने स्वागत करतो. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं आपलं हे कर्तव्य आहे. तर या ठिकाणी आपण जे जमलेलो आहे, तर आज आपल्या इथे डॉक्टर रायमुलकर साहेब यांच्या निधीतून आपल्या इथे नवीन ग्रामपंचायतची इमारतचं भूमिपूजनचा कार्यक्रम आज नवीन वर्षाचा आयोजित केलेला आहे. पहिलं वर्ष आणि पहिलंच काम अशा तत्वावर आणि डॉक्टर साहेबांची इच्छा होतीच इलेक्शन झाल्यानंतर आपल्या गावाला भेट द्यायची, तर ती भेट नवीन वर्षाचीच घेऊ असं ठरल्यामुळं आज आपण तारीख घेतलेली आहे आणि भाऊनी आम्हाला तारीख दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे. तर यासाठी मी आपल्या येथील सरपंच यांना आमंत्रित करतो की डॉक्टर रायमुलकर साहेब यांचा सत्कार करतील.
या इकडं माधवराव.
राम राम. या, या.
माधवराव.
अहो, बसतो काय नाही. या ना, या ना. हो, माधवराव. या ना, या ना.
तसेच
राम राम.
श्री राजूमामा पळसकर, माजी जिल्हा परिषद सभापती यांचा सत्कार आपल्या येथील उपसरपंचपती नंदू पाटील सुर्वे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो, ठीक आहे, लावतो तुम्हाला.
त्याचं काम नाही, हे मुख्य.
हो.
राम राम.
24,000 वृक्ष लागवड जिवंत आहे समजा.
एक एक आहे,
संभाजीनगर.
सर्व झाडे.
53 प्रकारच्या जाती आहेत, सर्वच फळबाग. फळबाग पण आहे त्यामध्ये. पण फळबाग सेपरेट आपण यावर्षी करणार 2 एकराची.
फिरायला
पण यामध्ये 53 प्रकारच्या जाती आहेत.
शिफारशीमुळेच आपल्याला मिळालेले आहे. आम्ही वारंवार मागणी केली होती, तर भाऊनं दिलेला शब्द पाळून आपल्या परिसरामध्ये गटू टाकून दिले. त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीने आणि ग्रामसंस्थेच्या वतीने भाऊचे आभार व्यक्त करतो. तसेच माधवरावजी ठाकरे यांचा सत्कार
या.
आपल्या येथील प्रतिष्ठित नागरिक सुरेश भाऊ बंबरुळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सोबत करा.
हा? हा, हो. हे दिलीप बापू यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
घे ना आमदार साहेबाचा बाबा.
आणि या ठिकाणी मी माननीय आमदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलून आम्हाला मार्गदर्शन करावे.
आपल्या ठिकाणी नवीन ग्रामपंचायत वास्तूचं भूमिपूजन.
पुढे समोर केलं काय?
हे काय इथे?
आणि बापू, ते पाण्याचं जरा नाही नाही, पाणी चालू होतं रातभर.
ते आपलं पहिले नियोजन असतं तर आपण पाणीच दिलं नसतं.
हो.
त्यासाठी हे सगळे झाडं वर
नाही, पण जास्त हे नाही होणार का?
हे आंध्रामध्ये खूप सक्सेस झालेलं आहे आणि ते आपल्याला इथं करायचं आहे.
पॅटर्नच असा आहे हा.
म्हणजे याचा पॅटर्न, म्हणजे याचा उपयोग, फायदा काय याचा?
जपानीज पॅटर्न म्हणू आपण. 3 फुटामध्ये त्रिकोण घेतलेला आहे हा. आणि त्या पद्धत त्याचं म्हणणं आहे त्याचं नाव आहे आनंद अट्टल घनवन योजना. म्हणजे घन वाट घनदाट झालंच पाहिजे. पशु पक्षी कोणते जीव सगळे जे आहेत त्याच्यामध्ये दाट झाल्यानंतर हे जिवंत राहिले पाहिजे, याच्यासाठी त्यांचं ते हा वेगळाच पॅटर्न आहे.
असं तीन एका मीटरमध्ये तीन झाड लावले, इथे सागाला, इथे पिपळाला, इथे चिंच आली, हे पण एकाच वर जाते,
ते सूर्यप्रकाशासाठी वरवर जातील ना ते सरळ जातील.
वर वर जाते.
आणि याला ट्रॅक ठेवला म्हणजे वयस्कर लोक वगैरे यांना फिरण्यासाठी.
आपल्याला फिरायसाठी पुन्हा.
बापूल.
थोडे असे राऊंड मध्ये या ना. प्रदीप शेठ मागे या. ए राजदा मागे थोडंसं. हो. आमदार साहेब एक मिनिट हा. मामा.
माऊली सांगितलं नाही सकाळी येणार आहे म्हणून. हे आपली सुट्टी करायच्या मागे आहेत पंकाळा. हे थोडे राऊंडमध्ये घ्यायला लागेल याला. हं? मोठे राऊंड असले तर.
आंदोलन किती उद्घाटन केलं आपण आंदोलन करावाडी आवड भरपूर आली तिथे.
इकडं.
या जरा समोर या ना.
मामा चला. महादेव राजू. कुदळ माणसांना घेऊ आपण फोटो.
नाही, पूजा करताना काढा हे इकडे इकडे. हा, असं.
बोर्डवरचा पडदा काढून घ्यायचा असतो फोटोसाठी. हां हां, ते दिसलं पाहिजे ना बापू. ते बोर्डवरचा पडदा हे करून घ्या जरा. फोटोमध्ये येईल, फोटोमध्ये येईल.
हे खालून बांधले.
द्या बाप्पू महाराज. दादा, या समोर ये.
सरपंच.
या ना.
नंदरे साहेब पुढे.
गोपाल एक एक व्हा ना.
हो.
थोडी इकडे पाहिजे.
मामा, या. सुभाष मामा.
पाहिजे आरामात.
भाऊ, या ठिकाणी का लागूनच लिंगायत समाज.
फक्त एक शब्द आमच्या वापरू नका, माजी आमदार म्हणू नका आमच्या गावात. आज म्हणलं तर म्हणलं.
कार्यक्रमाच्या प्रोटोकॉलमध्ये
माझी म्हणूच नका, कारण आमच्या आमदार तुम्हीच.
कसं मारा ठेकेदाराचं काम ठेकेदार मारायचं.
बापू, इकडे पा.
वर पा, वर पा, वर पा.
वे आकार करा मोठा होऊन जाते.
हा, ये ना, ये ना, खालून, खालून ये.
गोपाल सरकार.
गावंडीची झाग्या गावंडी.
पलीकडे माग मग हो असे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.